खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी कुलदीपक शिंदे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी सभापतीपदासाठी निवडणूक घेण्यात आली. यावेळी शिंदेंच्या शिवसेनेला तीन सभापती, भाजपला एक, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकाची स्थायी समिती सदस्यपदी निवड करण्यात आली असून पाणी पुरवठा समिती उपनगराध्यक्ष विक्रम साबळे यांच्याकडे असणार आहे. खोपोली नगरपालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेसची गेल्या पंधरा वर्षापासूनची निर्विवाद सत्ता संपुष्टात आणत भाजप, शिंदेंची शिवसेना, आरपीआयने सत्ता स्थापन करत नगराध्यक्ष पदावर कुलदीपक शिंदे विजयी झाले आहेत. तर एकूण पंधरा प्रभागात शिंदे गट चौदा, अजित पवार राष्ट्रवादी सात, अपक्ष एक, भाजप चार, शेका पक्ष चार, शरद पवार पक्ष एक असे उमेदवार निवडून आले आहेत. पहिल्याच वर्षी उपनगराध्यक्षपद भाजपला दिले असून विविध सभापती पदासाठीच्या निवडणुकीसाठी पीठासीन अधिकारी म्हणून मुख्याधिकारी पंकज पाटील होते. यावेळी नगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांच्यासोबतच गटनेते, नगरसेवक, नगरसेविका उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम सभापती अनिल सानप शिंदे गट, सार्वजनिक क्रीडा सांस्कृतिक कार्य समिती सभापती अमित फाळे शिंदे गट, स्वच्छता वैद्यकीय व आरोग्य समिती सभापती मयुरी शेलार शिंदे गट, नियोजन व विकास समिती सभापती प्रतीक्षा रेठरेकर भाजप, महिला व बालकल्याण समिती सभापती सुवर्णा मोरे शरद पवार राष्ट्रवादी, परिवहन सभापती किशोर पाटील भाजप, स्थायी समिती सदस्य विनायक तेलवणे अजित पवार राष्ट्रवादी, संदीप पाटील, हरीश काळे शिंदे गट यांची निवड करण्यात आली आहे. तर सर्व नवनिर्वाचित सभापती यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.